चाळीशीत पोहोचले तरी गावातल्या शेतकरी पोरांची लग्न होत नाहीत. हा महाराष्ट्रातला एक गंभीर सामाजिक प्रश्न आहे. त्याची अनेक कारणं आहेत, पण लग्नाळू पोरांचं बाशिंग बिबट्यानं आणखी जड केलंय. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, कारण शिरूर तालुक्यामध्ये बिबट्याची इतकी दहशत आहे की पोरांना कुणी पोरी द्यायला घाबरतंय.
बिबट्यांमुळं लग्न जुळेना. शिरूरच्या तरुणांसमोर नवं संकट. या बिबट्यांचं करायचं काय?
त्या नरभक्षकाला शूट आउट शॅट करून टाका सांगितलेलं आहे.
वनमंत्र्यांनी सुचवला नवा उपाय.
लग्न जमण्याला अडचण म्हणजे हा प्रॉब्लेम झालेला आहे की इथं बिबट्याचं चार चार दिवसाला, आठ आठ दिवसाला घटना घडतात. म्हटल्यावर मुली द्यायचं म्हटल्यावर अ, इथं त्यांना एक अ, भीतीदायक वातावरण आहे. जर अ, हा बिबट्यामुक्त असेल तर सुखीच आहेत सगळे.
ऐकलत शिरूरमधील या माऊलीची व्यथा? सगळं काही आहे, घर, शेती, शिक्षण, पण तरीही फक्त बिबट्यांमुळं या भागातील तरुणांची लग्न रखडली आहेत. बिबट्याच्या दहशतीखाली वावरत असलेल्या शिरूर तालुक्यामधील गावात एकाही मुलाची सोयरीक जमेनाशी झाली. लग्नासाठी मुली न मिळाल्यानं गावातील अनेक तरुणांची स्वप्न अधांतरी लटकली आहेत. या परिसरातील अनेक तरुण वेल सेटल असून सुद्धा केवळ बिबट्यांमुळं त्यांची लग्न रखडली आहेत.
आज परिस्थिती अशी झाली आहे की आमच्या मुलांना मुली द्यायला सुद्धा या ठिकाणी लोक कानकूस करायला लागले. त्याचं कारण असं आहे की बिबट्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं मुली आमच्या भागामध्ये द्यायला सहसा लोक टाळाटाळ करतायत. भविष्यकाळामध्ये आम्हालाच आमच्या मुलांचा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे.
काही ठिकाणी पाण्याचा दुर्भिक्ष असल्यानंतर आई वडील आपल्या त्या परिसरात मुली देत नाहीत. तशा प्रकारची या ठिकाणी बिबट्याची दहशत झाल्यामुळे खरोखरच असं वाटणं साहजिकच आहे, परंतु त्याच्या मनातली ती भीती दूर करण्याचा शासन पूर्ण प्रयत्न करत.
पुणे जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये बिबट्यामुळं जगणं मुश्किल झालंय. आंबेगाव, शिरूर, जुन्नर, खेड तालुक्यातील परिस्थिती भयावह आहे. कधी भर वस्तीत तर कधी शेतात काम करणाऱ्यांना गाठून, कधी गोठ्यातील गुरांचं नरडं पकडून बिबट्या हल्ले करतोय. त्यामुळं इथल्या गावकऱ्यांना जीव मुठीत घेऊन जगायची वेळ आलीय. दिवसाढवळ्या बिबट्याचं दर्शन होत असल्यानं शेतात काम करताना बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी ग्रामस्थ चक्क खिळे लावलेले पट्टे गळ्यात घालतायत. बिबट्याच्या या वाढत्या दहशतीच्या पार्श्वभूमीवर वनमंत्री गणेश नाईकांनी शिरूर तालुक्यातील पिंपरखेडमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या पीडित कुटुंबाची भेट घेतली. नरभक्षक बिबट्या दिसला तर त्याला दिसता क्षणी गोळ्या घाला असे आदेश त्यांनी यावेळी दिले.
तर ऊस लावला तुम्ही, आता त्या लोकांना तिथे ऊसामध्ये ससे आले, कोल्हे आले, लांडगे आले, ती शिकार त्यांना आयती भेटते. ऊस याला तोडल्यानंतर ते मोकळे होतात.
आता ही ऊसतोड झाल्यानंतर हे बिबटे मोकळे होणार आहेत.
अरे मी ते जसे सापडते तसे त्यांना रवाना करण्याचा आम्ही आदेश दिलेले आहे. जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना तर त्या ठिकाणी नरभक्षक त्याला शूट आउट शॅट करून टाका, सांगितलेलं आहे.
शिरूरच्या ग्रामीण भागात बिबट्या मानव संघर्ष गेल्या काही दिवसात प्रचंड प्रमाणात वाढलाय. बिबट्याच्या हल्ल्यात अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. आता तर तिथल्या तरुणांची लग्नही जमेनात. त्यामुळं बिबट्याची ही भीती आता फक्त जीवघेणी राहिलेली नाही, तर ती एक सामाजिक समस्याही बनत चालली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.